बघा, तुटलेल्या वस्तू जोडायला, लिकेज काढायला, शेतामधले plastic pipe, PVC pipe, GI pipe, HD pipe, अस्ती पाईप, लोखंडी पाईप, लीक आहे, लिकेज आहे, होल आहे, क्रॅक आहे, ब्रेक आहे, डॅमेज आहे, याला असं गरम करायचं गॅस, लायटर, कॅन्डल, आगकाडी, मेणबत्ती, दिव्यावर. हे वितळलं, लिक्विड झालं, गम रेडी होतं. गम रेडी झालं की प्रेस करून लावायचं. चालू पाण्यात लावा किंवा ओल्यात लावा, लिकेज काढा झटपट, टंकी खाली करायचं काम नाही. हे जगामधलं पहिलं सोल्युशन आहे, पाण्यावर काम करतं. एका सेकंदमध्ये लिकेज बंद, डायरेक्टली जॉईंट्स. एमसील, एरोलाईट, फेविक्विक, फेविकॉल, फेविबॉन्ड, डॉक्टर बँड पाण्यावरती लागत नाही. हे डायरेक्ट पाण्यावर काम करतं. हे झालं लिकेज बंद, परमनंट जॉईंट. जसं शेतामधले PVC pipe, GI pipe, HD pipe, अस्ती पाईप, लोखंडी पाईप, टिनाचे पत्रे, लोखंडी पत्रे, सिमेंटचे पत्रे, शेताचं कापड, किचनचा कडप्पा, स्टाईल, मार्बल, मेटल, दगडापासून तर लोखंडापर्यंत अशा अनेक वस्तूला चालतं. आणि मेन म्हणजे याला एक्सपायरी नाही, टॉप टू बॉटम यूज आहे, एक्सपायरी नाही. पाण्यात पडलं, उन्हात पडलं, हवेत राहिलं, 10-20 वर्षात कधीही वापरा, खराब होत नाही, एक्सपायर होत नाही, काही नाही. हेच जर तुम्ही ऑनलाईन घेतलं तर 250ला आहे, इथून जर घेतलं तर 100 रुपयाला.
आपला कॉन्टॅक्ट नंबर जर कोणाला हवे असेल तर?
हां, नाव, नंबर, पत्ता दिला आहे याच्यावरती, फोन करून शिना तुम्ही ऑनलाईन मागू शकता.
बर. आणि क्वांटिटी जास्त असेल तरच तुम्ही पाठवताय ना?
दोनच्या वर तर घ्यावं लागेल, कमीत कमी 2 पॅकेटच्या वर तर.
तर पाठवताय पोस्टात.
हो हो,
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.